नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ajit Jadhav Talks या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जगामध्ये किंवा जगातील सर्वात उंच काय आहे, सर्वात जास्त काय आहे आणि प्रथम तसेच लहान व मोठे काय काय आहे, या सर्व घटकांची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, या घटकावरती प्रत्येक परीक्षांमध्ये एक ते दोन मार्कांसाठी प्रश्न विचारले जातात, तर व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. फर्स्ट, जगातील सर्वात लांब सामुद्रधुनी कोणती आहे? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर हे मलाक्काची सामुद्रधुनी आहे. म्हणजे जगातील सर्वात लांब सामुद्रधुनी ही मलाक्काची सामुद्रधुनी आहे. नेक्स्ट, जगातील सर्वात लांब प्लॅटफॉर्म कोणता आहे? तर मित्रांनो, जगातील गोरखपूर हा सर्वात लांब प्लॅटफॉर्म आहे आणि तो उत्तर प्रदेशमध्ये आहे. नेक्स्ट, जगातील सर्वात मोठे आखात कोणते आहे? तर मित्रांनो, जगातील सर्वात मोठे आखात हे मोरोक्कोचे आहे. नेक्स्ट, जगातील सर्वात मोठे वाळवंट कोणते आहे? तर जगातील सर्वात मोठे वाळवंट हे सहारा वाळवंट आहे. जगातील सर्वात उंच पठार कोणते आहे? जगातील सर्वात उंच पठार हे पामीरचे पठार आहे. जगातील सर्वात उंच शिखर कोणते आहे? तर जगातील सर्वात उंच शिखर हे माउंट एव्हरेस्ट आहे. जगातील सर्वात मोठी राज्यघटना कोणती आहे? तर मित्रांनो, जगातील सर्वात मोठी राज्यघटना ही भारताची राज्यघटना आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. जे पॉईंट दिलेले आहेत मित्रांनो, हे परीक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे आहेत. जगातील सर्वाधिक पावसाचे ठिकाण कोठे आहे किंवा कोणते आहे? तर मित्रांनो, जगातील सर्वाधिक पावसाचे ठिकाण हे मौसिनराम आहे. नेक्स्ट, जगातील सर्वात मोठी गर्ता कोणती आहे? तर जगातील सर्वात मोठी गर्ता ही मरियाना आहे. जगातील सर्वात मोठे ग्रंथालय कोणते आहे किंवा त्याचे नाव काय आहे? तर मित्रांनो, जगातील सर्वात मोठे ग्रंथालय हे लायब्ररी ऑफ काँग्रेस हे आहे. जगातील क्षेत्रफळाने सर्वात मोठा देश कोणता आहे? तर जगातील क्षेत्रफळाने सर्वात मोठा देश हा रशिया आहे. नेक्स्ट, जगातील सर्वात मोठे बंदर कोणते आहे? तर सिडनी. जगातील सर्वात मोठे बंदर हे सिडनी आहे. जगातील सर्वात मोठी मशीद कोणती आहे? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर हे अल हराम हे आहे. म्हणजे जगातील सर्वात मोठी मशीद हे अल हरम आहे, ते सौदी अरेबियामध्ये आहे.
नेक्स्ट, जगातील सर्वात मोठा राजवाडा कोणता आहे? तर व्हॅटिकन राजवाडा हा जगातील सर्वात मोठा राजवाडा आहे. जगातील सर्वात लहान खंड कोणता आहे? तर मित्रांनो पहा, हे पॉईंट लक्षात ठेवायचे आहेत. तर जगातील सर्वात लहान खंड हा ऑस्ट्रेलिया आहे. नेक्स्ट, जगातील सर्वात मोठा खंड कोणता आहे? जगातील सर्वात मोठा खंड हा आशिया आहे. जगातील सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश कोणता आहे? तर जगातील सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश हा सुंदरबन आहे. लक्षात ठेवायचा आहे, परीक्षेच्या दृष्टीने हा पॉईंट पण खूप महत्त्वाचा आहे. जगातील सर्वात लांब रेल्वे मार्ग कोणता आहे? तर ट्रान्स सायबेरियन हा जगातील सर्वात लांब रेल्वे मार्ग आहे. नेक्स्ट, जगातील सर्वात मोठी खाडी कोणती आहे? हडसन बे ही जगातील सर्वात मोठी खाडी आहे. जगातील सर्वात मोठा धबधबा कोणता आहे? एंजल धबधबा. जगातील सर्वात मोठा धबधबा हा एंजल धबधबा आहे. जगातील सर्वात उंच धरण कोणते आहे? तर जिनपिंग I हे जगातील सर्वात उंच धरण आहे आणि ते चीनमध्ये आहे. जगातील सर्वात लांब धरण कोणते आहे? तर मित्रांनो हा पण पॉईंट लक्षात ठेवायचा आहे. जगातील सर्वात लांब धरण हे हिराकूड आहे. जगातील सर्वात लांब नदी कोणती आहे? जगातील सर्वात लांब नदी ही नाईल नदी आहे. जगातील सर्वात मोठी रुंद नदी कोणती आहे? जगातील सर्वात मोठी रुंद नदी ही ॲमेझॉन आहे. जगातील सर्वात लांब भिंत कोणती आहे? तर मित्रांनो जगातील सर्वात लांब भिंत ही चीनची भिंत आहे. जगातील सर्वाधिक वर्दळीचे विमानतळ कोणते आहे? तर मित्रांनो जगातील सर्वाधिक वर्दळीचे विमानतळ हे अटलांटा हे आहे आणि ते अमेरिकामध्ये आहे. जगातील सर्वाधिक लोकसंख्येचे शहर कोणते आहे? जगातील सर्वाधिक लोकसंख्येचे शहर हे टोकियो आहे आणि ते जपानमध्ये आहे. जगातील सर्वाधिक लोकसंख्येचा देश कोणता आहे? तर मित्रांनो जगातील सर्वाधिक लोकसंख्येचा देश हा चीन आहे. जगातील सर्वात कमी लोकसंख्येचा देश कोणता आहे? हा पण पॉईंट नोट डाऊन करायचा आहे मित्रांनो. जगातील सर्वात कमी लोकसंख्येचा देश हा व्हॅटिकन सिटी आहे. जगातील सर्वात लहान पक्षी कोणता आहे? तर मित्रांनो जगातील सर्वात लहान पक्षी हा हेमिंगबर्ड आहे. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगायचा आहे आणि तुम्हाला कशाबद्दल माहिती जाणून घ्यायची आहे असेल तर ते पण नक्कीच कमेंट करून सांगा. आपण पुढील व्हिडिओ त्याबद्दल बनवू. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.